नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज मी सकाळी उठले, माझा सकाळी टिफिन बनवून झाला. म्हणजे मी सकाळी टिफिनमध्ये शेपूची भाजी, चपाती आणि जे तुम्हाला मॉर्निंग रुटीन शेअर केले त्या हिशोबाने माझं सगळं काम आवरून झालं आहे घरातलं. आता वाजलेत बरोबर साडेबारा आणि आर्वीशची आंघोळ वगैरे पण झाली, त्याला भरवून पण झालं. आज त्याने दूध चपाती खाल्ली आहे, भाजी चपाती नाही खाल्ली, त्याला नाही आवडली शेपूची भाजी खायला, तर नाही खाल्ली त्याने, मग त्याला दूध चपाती भरवली. आणि अजून एक मला एक कमेंट्स होती की आर्विशनी सुकटची जी चटणी होती ती खाल्ली का? तर हो, आर्विशनी सुकटची चटणी खाल्ली होती. मला वाटत होतं की नाही खाणार म्हणून, पण तो खात होता म्हणून मी त्याला भरवलं आणि त्याच्यानंतर दोन दोन तासाने मी त्याला दूध दिलं. तर मग ठीक आहे, काही हरकत नाही ह्या गोष्टींसाठी, थोडा वेळ गॅप देऊन दूध पाजलं तर चालेल फिशवरती. पण तुम्ही असं म्हणजे तुम्ही विचारत होते मला, तर म्हणून मी सांगितलं तुम्हाला की आर्विशने सुकटची चटणी खाल्ली होती आणि आर्विशला ही सवय लागते भाजी चपाती खायची. मी त्याला म्हणजे असं वेगळा दुपारचं फक्त आमचं दोघांचं वेगळं बनतं, त्याच्यासाठी जे हवं आहे ते बनवते मी दुपारी, जसं खिचडी झालं, वरण भात झालं किंवा मग पालक पुलाव झालं. त्याच्यानंतर आपलं जे मूग असतात, मटकी असतात, जे कडधान्य असतं ती वापरून खिचडी झालं, असं रोज मी त्याला वेगवेगळं काय काय बनवत असते. पण जास्तीत जास्त राईस दुपारचं मी भरवते त्याला. आणि पण हे सांगते की त्याला सवय लागते ती. संध्याकाळी जेव्हा तो आम्ही तिघंजणं एकत्र जेवायला बसतो, तर सकाळी पण जेव्हा मी नाश्ता करते तर त्याला एकत्र घेऊन बसते, म्हणजे जेणेकरून एक दोन घरी घास खाईल तर ती पुढे जाऊन सवय लागेल त्याला. आणि जेव्हा रात्री आम्ही जेवायला बसतो तिघंजणं, तेव्हा तो विशालसोबत जे ताटात वाढलेले तेच खातो. तर ही सवय त्याला स्वतःहून लागते. मी असं म्हणजे काही प्रयत्न नाही करते त्याच्यासाठी, पण एवढं आहे की एक छोटा प्रयत्न म्हणजे आमच्यासोबतच आम्ही त्याला जेवायला बसवतो आणि एकत्र घेतो. हा भले थोडं जेवताना त्रास देतो, इकडे काहीतरी क पाणी खेच, हे खेच, ते खेच असं चालू असतं, पण तेवढं लक्ष देऊन आम्ही त्याला भरवत असतो. जेवताना त्रास देतो, पण मग आम्ही ती त्याला सवय, जेवणाची सवय लागावी म्हणून. हल्ली तो तर त्याच्या पप्पांसोबत मांडी घालून पण बसायला लागला आहे जेवायला. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याला होत आहेत, सवय लागते. तर मला असं वाटतं की तुम्हाला विचारलं की आर्विशनी सुकटची चटणी खाल्ली का? हो, आर्विशनी सुकटची चटणी खाल्ली होती आणि तो खात होता म्हणून मी त्याला दिली, की त्याला आवडते ती गोष्ट खायला. आणि अजून आर्विशला कोणतं दूध देते, अजून ही एक कमेंट्स होती. तर आर्विशच्या बाबतीत जर म्हणाल तर आर्विश लहानपणापासून ते एक वर्षापर्यंत फॉर्म्युला मिल्कवरती होता. त्याला माझं दूध खूप कमी, म्हणजे त्याचं पोट नव्हतं भरत माझ्या दुधामध्ये, तर त्याला एक वर्षापर्यंत फॉर्म्युला मिल्क होतं. आणि मला असं वाटतं एक वर्षाच्या नंतरच मी त्याला हे चालू केलं, म्हणजे गाईचं दूध चालू केलं. त्याला एक वर्षाच्या आधी म्हणजे जो मला असं वाटतं तो आठ महिन्याचा होता, तर मी त्याला गाईचं दूध चालू केलं होतं. तर हो, आठ ते सहा म्हणजे सात महिन्यापर्यंत असेल, सहा ते आठच्या महिन्याची गोष्ट आहे ही. त्याला फॉर्म्युला मिल्क चालू केलं, बंद करून मी गाईचं मिल्क द्यायला सुरू केलं होतं, ते पण डॉक्टरच्या सल्ल्याने. तरी पण आर्विशच्या पांढऱ्या पेशा वाढल्या होत्या, तर मग त्याला ॲडमिट करावं लागलं होतं. परत डॉक्टरनी त्याला ते दूध बंद करून आणि फॉर्म्युला मिल्कच चालू केलं. तर आता आर्विशला गाईचं दूध देते मी आणि दिवसभरातून त्याला दोन टाईम पण होतं, कधी तीन वेळा पण होतं, पण तीन वेळा खूप कमी होतं, जास्तीत जास्त दोन टाईम होतं. सकाळी एक नावापुरतं आणि जर तिसरी वेळ असेल तर दुपारी जेव्हा झोपतो मग भूक लागली तर दूध पितो, नाही तर मग जे घरातलं आहे तेच त्याला मी देत असते जास्तीत जास्त. आणि अजून तुम्हाला हा पण एक कमेंट्स क्लिअर झाली असेल. तर आता मी काय करणार आहे, एक म्हणजे दुपारचं माझं साडेबारा ते संध्याकाळी विशाल येऊपर्यंतचं काय कसं काम असतं हे तुम्हाला मी दाखवते. आर्विशनी काय केलं माहिती आहे का, सगळी खेळणी काढून ठेवली आहे आणि कपडे अस्तव्यस्त फेकतोय. सगळं दाखवते मी तुम्हाला आर्विशचं काय काम चालू आहे ते. आर्विश, तू काय करतोय, काय करतोय तू? हा, हे काय आहे? तुझी खेळणी भरून ठेव बाबू. आणि आर्विश काय करतो माहिती आहे का, खुर्चीवरती चढतो आणि तिकडे वरती जो टीव्हीचा हा समोरचा जो आहे ना, इकडे चढतो आर्विश आता खुर्चीवरती चढून. तिकडे काय करतोय तू, पुढे ये इकडे. आणि ही अशी सगळी खेळणी त्याने पांगून ठेवली. हा त्याच्या खेळणीचा बॉक्स आहे, हे बघा, कुठे काय तर कुठे काय. आणि तिकडे जाऊन तो लपलाय आता. तर मंडळी, मी बनवते आर्विशसाठी आणि माझ्यासाठी पुलाव. तर पुलावमध्ये बनवणारे हिरवा जे म्हणजे व्हेजिटेबल्स असतात, तर फ्लावर आहे घरामध्ये आणि त्याच्यानंतर आपले हिरवे वाटाणे, दोन फ्लावर आणि जे हिरवे मटर आहेत ते पूर्ण धुवून घेतले आहेत स्वच्छ आणि झटपट मी बनवणार आहे. अजिबात नाही सांगतायचं, अजिबात नाही, अजिबात नाही. नको नको, तुझं खेळणी घे जा, तू खेळणी घे, मला करू दे. स्टँड पाहिलं आणि धावत आला होता, मी त्याला पकडलं, अजिबात नाही म्हटलं. नाही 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 बेटा नाही. ओ, तुझी खेळणी भर बॉक्समध्ये, सगळी खेळणी भरून ठेव. हा ठेव भरून, हा सगळं सगळं भरून ठेवायचं. ते मोबाईलचं स्टँड मला पाहिजे बाबू. बरं ठीक आहे, चल भरून ठेव. अजून अजून सगळे सगळे. गाडी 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 कुठे आहे तुझी? हो, ठेवा भरून बॉक्समध्ये. पावडरचा डब्बा पण. बरं ठीक आहे.
Very good job Aarvish. Wow. सगळे सगळे हळूहळू हळू भरायची, हळू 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 भरून ठेवायची, असं फेकायचं नाही बाबू. तर इकडे मी पुलाव बनवायला ठेवलाय आणि असं चालू आहे माझं काम घरातलं. बाकी सगळं आवरून झालंय. आणि आर्विश काय करतोय, खेळणी उचलून बॉक्समध्ये भरतोय, परत काढतोय. पण ठीक आहे, थोडा बिझी आहे, ठीक आहे. कसं आहे माहिती आहे का, फिरू असला का मग हे सगळं नाही होत घरामध्ये आणि मला काहीच वाटत नाही. त्याची खेळणी तो काढतो, भरून ठेवतो. फक्त मग शेवटला मला जेव्हा तो झोपतो तेव्हा बॉक्स उचलून वरती ठेवावा लागतो, बस एवढंच काम असतं मला. पण ठीक आहे, त्याला सगळी त्याची खेळणी समजतायत, सगळ्या गोष्टी समजतायत त्याला. म्हणजे त्याला सांगितलं ना खेळणी कुठे आहे तर तो बरोबर दाखवतो, वरती बॉक्स ठेवलेला, तो बॉक्स काढून द्या असं म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी आर्विश शिकतोय. अरे ती काठी कशाला आणली आहे? काय करतोय हे? काय काय केलं तुझं त्याच्या खाली? काय केलंय? एवढं मोठ्या काठीने निघणार आहे का आर्विश ते? थांब मी तुला काढून देते. बघितलं आर्विशचं डोकं किती आहे, त्याच्या खाली त्याची खेळणी गेली आहे बेड सोप सोफ्याखाली. तर तो काठी घेऊन आलाय आणि त्या काठीने ते काढतोय. बाबू ती काठी खूप मोठी आहे, लागेल तुला. काढ काढ काढ, बघ येतंय का काढायला, बघ जमतंय का, बघ बघ बाबू तुला जमतंय का काढायला? आता आता काय करायचं? काढ ना ते खेळणी, काढ तुझी खेळणी. आणि हे स्वतःहून त्यांनी केलं. मी तुमच्याशी बोलत होते त्याच्याबद्दलच मी तुम्हाला सांगत होते, तर तेव्हा त्यांनी ते डोकं लावलं आणि तो घेऊन आला ही सगळ्या गोष्टी आणि करतोय. त्याला मी त्याची खेळणी काढून देते, थांबा. अशी चालू आहे दुपार आणि आर्विश बोलतोय की मोबाईलचं स्टँड घे आणि मग शूट कर. आणि सुरुवातीला ते केलं होतं तर त्यांनी काढून टाकलं, ठेवलं नाही आणि तो ठेवून तर देणार नाही, कारण तो काही देणार नाही. तर असं आहे. आता तिकडे चाललाय. ओय इकडे बाबा ए ए ओ हाय कर, हाय कर सर्वांना. बोल बाबांसोबत बोल, बोल हॅलो बाबा कुठे आहे?
बाबा
आर्विश बाबांसोबत बोल. कुठे आहे बाबा? बोल बाबा. हा कधी येणार आहे विचार? तुम्ही बघू शकता इकडे माझा मस्त असा पुलाव रेडी झालेला आहे आणि वाफ येते. जस्ट मी कुकर खोलला आणि इकडे आहे सकाळी बनवलेली शेपूची भाजी, तिकडे आहे आर्विश, इकडे मिठूला पण मी गरम गरम वाढून दिली आहे खायला आणि मिठू पुलाव वगैरे असं खातो. तर हे गाईज माझं जस्ट जेवण झालं आहे आणि जेवण झालं, राईस पुलाव जो बनवला होता तो छान झाला होता आणि थंडी वाजते घरामध्ये दुपारची आणि माझं घर फुल टाईल्स आहे तर अजून गार वाटतं घरामध्ये. थोडी थंडी वाढली आहे तर मला घरात थंडी वाजते, असं वाटतं उन्हात जाऊन बसावं. बाहेर छान ऊन पडलं आहे पण मी गेले तर माझ्या मागे आर्विश पण येईल आणि खाली असं बसायला पण जागा नाही आहे एवढी काही खास, तर मग कुठे बसणार, म्हणून मग काही जाता येत नाही खाली. पण विशाल असले ना तर त्या साईडला ना असं म्हणजे ना हे ठेवलेलं आहे, बेंच ठेवलेले आहेत शाळेच्या स बा समोरच्या साईडला, तर तिकडे आम्ही कधीतरी उन्हामध्ये जाऊन बसतो थंडीच्या दिवसांमध्ये, विशाल आणि मी दुपारी जेवण झाल्यानंतर सुट्टी असेल तेव्हा. तर असं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे ही शाळा आहे आणि इथे मतदान केंद्र होतं इलेक्शनचं, तर त्यांनी काय केलं होतं, शाळेसमोर पूर्ण असा मांडव टाकलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, दाखवते मी, इकडनं नाही दिसणार. तर मांडव टाकलेला आहे आणि खूप मोठा मांडव टाकला आहे त्यांनी. तर त्याच्यावरती बिल्डिंगच्या लोकांनी एवढा कचरा टाकला आहे ना, तर ते आता चिडचिड व्हायला लागली खाली बघून बघून, अरे कधी काढतील असं झालंय ते. तुम्हाला दाखवते मी. तर हा असा मांडव टाकलाय, पूर्ण तिथपर्यंत मांडव टाकलेला आहे आणि लोकांनी बघा किती कचरा टाकलाय वरतून बिल्डिंगमधनं. I hope तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इथे शाळा आहे आणि तिथे मतदान केंद्र होतं म्हणून हा मांडव टाकलेला आहे. पण त्या मांडवावरती एवढा कचरा टाकला का असं वाटतं तर बस काढून टाकावं, नको मला बघायला कसं तरी वाटतं, म्हणजे खाली नजर गेली का ते सगळं कचरा कचराच दिसतो. तर असं आहे. आणि आता वाजलेत दोन, सव्वा दोन, दोन वाजलेत, सव्वा दोन पण नाही अजून, दोन दहा वगैरे झालेत. तर आता आर्विशला झोपवेल मी थोड्या वेळातच. आर्विशने थोडेसे दोन तीनच घास खाल्लेत पुलावचे, जास्त नाही खाल्लं काही. आणि तुम्ही बघू शकता स्किन आता ना अशी कोरडी पडायला लागली आहे. तर लवकरच आपल्याला काळजी घ्यावी लागेल या सगळ्या गोष्टींची. तर थंडी पडते, छान वाटतंय, थोडं थंडी पण पडते आणि घरात गार गार वाटते आता. तर ठीक आहे, चला आर्विशला झोपवते आणि बोलते तुमच्यासोबत. खाली झोप आरू, खाली झोप.
माझ्या बाळा, झोप ना बाळा, बाळा झोप, शांत होतो. माझ्या बाळा पुरे झाला चाळा, अंत असा पाहू नको, वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. बघ सारी दुनिया निजली, बघ सारी दुनिया निजली, जागा तू राहू नको, जागा तू राहू नको, वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. माझ्या बाळा पुरे झाला चाळा, अंत असा पाहू नको, वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. बघ सारी दुनिया निजली, बघ सारी दुनिया निजली, जागा तू राहू नको, जागा तू राहू नको, वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. माझ्या बाळा पुरे झाला चाळा, अंत असा पाहू नको, वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू. स्वप्नांचा झुला ताणा झोपला, जा जा रे वाऱ्या झोका दे त्याला, चिमण्यांची शा करून घाल, घाल पाखरा मंजुळशीला, आशेची दोरी धरून हाती, जोजविते ही आई. धर धर. दिलास झोका दिला उबारा, कंठात झरल्या अमृतधारा. ओ ला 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 ला. दिलास झोका दिला उभारा, कंठात झरल्या अमृतधारा. आईला लेकरू अंगाई गाते, आई तुझाही होई देवकी गाते अंगाई, देवकी गाते अंगाई. स्वप्नांचा झुला ताना झोपला, जा जा रे वाऱ्या झोका दे त्याला. तुम्ही इकडे बघू शकता, आर्विश झोपी गेला लगेच आणि त्याला हे पांघरून दिलं मी. आणि हा आर्विशचा भला मोठा झोका आहे. <laughs> तुम्ही पाहिलं मी आर्विशला अंगाई गायली आणि आर्विश लगेच झोपला. मी अवघे दोन म्हणजे दोन ते तीन मिनटं गाणे बोलले असेल तर तो लगेच झोपला. डोळे त्यांनी लगेच बंद केले. आणि माझा आवाज काय एवढा छान नाही आहे, पण त्याला झोपवण्यासाठी प्रयत्न चालू असतात माझे, त्यामुळे मी अंगाई त्याला बोलते. आणि आज नाही, ते त्याला जवळजवळ म्हणजे तो पंधरा दिवसाचा होता तसपासून मी त्याला अंगाई गाऊन झोपवते. आणि त्याला सगळ्यात जास्त जे गाणं आवडतं ते आपलं अशोक मामांचं, अशोक सराफचं, त्यांचं गाणं आवडतं त्याला. हे म्हणजे ते माझ्या बाळा, तर ते ऐकल्यानंतर तो असा एक टक्क बघतो आणि मग झोपतो, लगेच डोळे बंद करतो. तर प्रत्येक आई आपल्या मुलाला म्हणजे मुलाला झोपवण्यासाठी प्रयत्न करत असते. काहींना तर अर्धा अर्धा तास मांडीवरती घेऊन थोपटावं लागतं, काहींना इथे खांद्यावरती घेऊन थोपटावं लागतं, काही पाळण्यात झोपत असतील. तर असं आहे. माझा आर्विश पहिले पाळण्यात झोपायचा, त्याने दोन पाळणे तोडले <laughs> पहिले आधी. तर दोन पाळणे तोडल्यानंतर मग मी त्याला हा असा भला मोठा झोका बांधून दिला, कारण पाळण्यात झोपण्या म्हणजे तेवढं वजन पण झेपलं पाहिजे पाळण्याने, त्यासाठी मग आता ह्याच्यामध्ये तो छान झोपतो. साडीची झोळी बांधलेली, त्याच्यात मस्त झोपतो तो. आणि आता तो झोपलाय मस्त, त्याला पांघरून घालून दिलं, मिठूला पण झोपवलं. आणि मला थोडं व्हिडिओचं काम करायचं आहे, ते व्हिडिओचं मी काम करेल आणि तुम्हाला पोस्ट करेल. अजून या व्यतिरिक्त मी सकाळचं तुम्हाला रुटीन दाखवलं होतं, संध्याकाळचं पण तुम्ही पाहिलेलं आहे. आता तुम्हाला दुपार कशी असते ते शेअर केली. आणि या व्यतिरिक्त अंगाई कशी वाटली, माझा आवाज चांगला नाही मला माहिती आहे, पण आपल्या बाळासाठी आईचा आवाज हा गोडच असतो. तर तोच तर माझा प्रयत्न आहे माझ्या बाळासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.